सकाळी उठून तुम्हाला नाश्ता बनवायचा जर कंटाळा आला असेल ना, तर ही 10 मिनिटात बनणारी नाश्त्याची रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी वाटीभर रवा, 3 चमचे पोह्याचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि अर्धी वाटी दही आणि पाणी टाकून छान असं मिक्स करून 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे, पुदिना, लाल मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून ना मस्तपैकी बारीक करून घ्यायचं. पॅनमध्ये टाकायचं थोडंसं तेल, मोहरी, जिरे छान तडतडून द्यायचं. बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून झाला की लगेचच बारीक चिरलेलं टमाटर टाकायचं. टमाटर पण छान मऊ होऊन द्यायचं. मग टाकायचं लाल तिखट, हळद, थोडंसं मीठ, परत छान मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि जी आपण बारीक केलेली ग्रेव्ही आहे ना, ती टाकायची, मिक्स करून घ्यायची. थोडंसं टाकायचं पाणी, पाणी छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. रव्याचं मिश्रण पण आता छान भिजलेलं आहे. आता टाकायचं थोडासा सोडा आणि पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. मिश्रण छान असं फुगल्यावानी होतं. आता पॅनवरचं झाकण काढायचं. मसाल्यावर ना भिजलेलं मिश्रण ना गोल आकारामध्ये छान असं टाकून घ्यायचं. लगेचच पॅनवर ना एक झाकण ठेवायचं आणि ह्याची ना 5 मिनटं वाफ करून घ्यायची आणि तयार झालेली आहे आपली Shakshuka idli. एकदम 10 मिनिटात ही खायला इतकी सुंदर लागते ना, खूपच. थोडंसं तूप टाकायचं आणि खाऊन घ्यायची. तुम्हाला जर ही Shakshuka idli आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.